नमस्कार. श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा व उपवास 15 की 16 तारखेला करावा, कसा करावा, मुहूर्त, नैवेद्य, पूजा मांडणी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगणार आहे. गोकुळाष्टमी घरच्या घरी कशी साजरी करावी तर हे सुद्धा सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय आणि हरे कृष्णा असं लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कंसाने आपल्या बहिणीची म्हणजे देवकीची 7 अपत्य मारून टाकली आणि त्यानंतर श्रावणाच्या वद्य अष्टमीला मध्यरात्री बरोबर 12 वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वासुदेव यांच्या पोटी 8व्या पुत्राने जन्म घेतला. आणि हा पुत्र रंगाने थोडासा काळा सावळा, पण त्याचं मनोहरी तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला आणि हाच श्रीकृष्ण कंसाचा कर्दनकाळसुद्धा ठरला. यंदा श्रावण महिन्यातील अष्टमी तिथी 15 ऑगस्ट 2025मध्ये रात्री 11:49 सुरू होत आहे. बऱ्याच जणांना जो काही प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी 15 ऑगस्टला साजरी करायची की 16 ऑगस्टला, म्हणजे खास करून जी जन्माष्टमीची पूजा आहे ती 15 तारखेच्या रात्री करायची की 16 तारखेच्या रात्री, हा जो संभ्रम आहे तो तुम्हाला या व्हिडिओतून नक्की समजेल. उपवास कधी करायचा तेही तुम्हाला या व्हिडिओमधून समजून जाईल. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म झाल्याने या दिवशी जन्माष्टमी साजरी करण्यात येते. मात्र यंदा जन्माष्टमी 15 की 16 तारखेला आहे याबाबत गोंधळ आहे. जन्माष्टमी श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला म्हणजे 8व्या दिवशी साजरी करण्यात येणार आहे. यंदा अष्टमी तिथीचा प्रारंभ 15 ऑगस्टला शुक्रवारी रात्री 11:49 सुरू होणार असून अष्टमी तिथी 16 ऑगस्टला रात्री 9:34 संपणार आहे. म्हणजे उदय तिथीनुसार आपल्याला कृष्ण जन्माष्टमी ही 16 ऑगस्टला साजरी करायची आहे. म्हणजेच काय तर आपल्याला 15 ऑगस्टच्या रात्री 12:04 ते 12:47 ही पूजा करता येणार आहे. पुन्हा एकदा सांगते, शुक्रवारच्या रात्री म्हणजे 15 ऑगस्टच्या रात्री 12:04 ते 12:47 आपण पूजा करू शकतो. म्हणजे मध्यरात्री या 43 मिनिटांच्या वेळेमध्ये पाळणा हा हलवायचा आहे आणि कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. 16 ऑगस्टच्या रात्री ही पूजा आपल्याला करायची आहे.
तर बघा मैत्रिणींनो, आपण अष्टमी तिथी ही ती केव्हा प्रारंभ होते याला खूप जास्त महत्त्व असतं. आणि दुसरं म्हणजे दुसरं जे महत्त्वाचं असतं ते म्हणजे रोहिणी नक्षत्र. तर रोहिणी नक्षत्राला बघा जन्माष्टमीची पूजा करायची म्हटली की आपल्याला त्या अगोदर जन्माष्टमीचा उपवास करायला लागतो. यंदा आपल्याला शुक्रवारच्या रात्री म्हणजे 15 ऑगस्टच्या रात्री 12 वाजल्याच्या नंतर ही पूजा करायची आहे. तर आपण एकादशीप्रमाणे हा उपवास धरायचा. म्हणजे ठरल्या शुक्रवारी सकाळी सूर्योदयापासून व्रताला सुरुवात करायची, ते शनिवारी संध्याकाळपर्यंत तुम्हाला हा उपवास करायचा आहे. दिवसभर उपवास करायचा, रात्रीसुद्धा छानपैकी उपवासाचे पदार्थ खाऊन तुमचं जेवण होईल अशा पद्धतीने आहार घ्या. त्यानंतर रात्री 12 वाजल्याच्या नंतर पूजेला सुरुवात करायची. जी वेळ मी तुम्हाला सांगितली त्यानुसार, आणि जेव्हा जन्माष्टमीची पूजा होईल मग त्यातला थोडासा प्रसाद खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. किंवा तुम्हाला असं करायचं नसेल, कारण एवढ्या मध्यरात्री कोणी खात नाही आहे, तर मग तुम्ही शनिवारी सकाळी देवाला नैवेद्य दाखवून उपवास सोडला तरीही चालेल. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे बघा, जन्माष्टमीची जी पूजा आहे ती कोणी कोणी 3 दिवस ठेवतं, कोणी कोणी जन्माष्टमीला रात्री पूजा केली की गोपाळकाल्याच्या दिवशी सकाळी उचलून घेतात. आणि म्हणजे तुम्हाला मग या पद्धतीने जे सोयीस्कर होईल ते तुम्ही करा. आणि 16 तारखेला तुम्ही सकाळी तुमच्या जेवणाच्या वेळेस उपवास सोडला तरीही चालेल. आता बघा त्याच्यानंतर मैत्रिणींनो तुम्हाला काय करायचं आहे, तर 2 पर्याय मी तुम्हाला दिलेले आहेत. रात्री 12 वाजताची जेव्हा तुम्ही पूजा होईल तर त्या पूजेतला थोडासा प्रसाद तुम्ही खाऊ शकता आणि उपवास सोडू शकता. किंवा मग 16 तारखेला सकाळी सोडला, जेव्हा तुम्ही जेवण करता त्यावेळेला सोडला तरीही चालेल. आता पूजा मांडणी कशी करायची ते आपण पाहूयात. पूजा मांडणी करत असताना सर्वप्रथम पूजेला बसण्या अगोदर सर्वांनी हातपाय तोंड स्वच्छ धुतलेले असावे. पूजा मांडणीसाठी किंवा पूजेसाठी एखादा चौरंग किंवा पाट मांडून घ्यायचा आहे. त्याच्या भोवताली रांगोळी काढून घ्यायची आहे. त्या चौरंगावर किंवा पाटावर पिवळे वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर दिव्याचं पूजन करायचं आहे. एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा. या दोन्हींचं पूजन तुम्हाला या दोन्ही दिव्यांचं पूजन सर्वप्रथम करून घ्यायचं. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. एक तामण घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ ठेवायचे, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची किंवा गणपती बाप्पा स्वरूप म्हणून एक तुम्ही सुपारी ठेवली तरीसुद्धा चालते. त्यावरती अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करत असताना ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः किंवा गणपती अथर्वशीर्ष असा तुम्ही मंत्र म्हणायचा किंवा गणपती स्तोत्र म्हणू शकता. तुम्ही अभिषेक केला, गणपती स्तोत्र म्हणून तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ पुसायची, 2 विड्याची पानं घ्यायची, त्यावर थोड्याशा अक्षदा, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर ती मूर्ती किंवा ती सुपारी ठेवायची आहे. तुमच्याकडे विड्याची पानं नसतील तर एखादी तांब्याची, पितळेची किंवा चांदीची प्लेट घ्यायची आणि जे काही असेल ते घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यामध्ये मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे. त्याच्यानंतर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं. तुमच्याकडे जर लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं, दुर्वा असतील तर त्या अर्पण करायच्या आणि काहीच नसेल तर शुद्ध भावनेने फक्त पूजा करायची आणि गुळ खोबऱ्याचा किंवा मग साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बाळकृष्णाची मूर्तीचा अभिषेक करायचा. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा. तुमच्याकडे शंख असेल तर शंखाचा वापरसुद्धा तुम्ही स्नान घालण्यासाठी करू शकता. स्नान घालत असताना पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामृतम स्नानम समर्पयामी हा मंत्र म्हणायला विसरू नका. किंवा मग हा मंत्र तुम्हाला जमणार नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा साधा सोपा पण प्रभावी मंत्र तुम्ही म्हणू शकता. पण मुक्याने स्नान घालायचं नसल्यामुळे या दोन्हीपैकी एक मंत्र तर तुम्ही नक्की म्हणायला हवा. तर बघा, आपण अभिषेक करताना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालताना काही फुलांच्या पाकळ्या, चंदनाची पावडरसुद्धा वापरू शकतो. तर मग ते पाणी तुम्हाला झाडालाच घालावं लागेल, पण तुम्ही फुलांच्या पाकळ्या, चंदनाची पावडर हे न वापरता दूध, दही किंवा पंचामृत यासारखे खाद्यपदार्थ वापरलेले असतील तर हे स्नानाचे तीर्थ तुम्ही स्वतःसुद्धा पिऊ शकता. तुमच्या घरातील इतर सदस्यांना, लहान मुलाबाळांनासुद्धा तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. जर तुम्हाला ते प्यायचं नसेल तर रात्रीचं एखाद्या तांब्यामध्ये भरून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे ज्या दिवशी गोपाळ काला आहे तर त्या दिवशी सकाळी एखाद्या झाडाला तुम्ही ते पाणी किंवा ते तीर्थ घालून देऊ शकता. रात्री आपण कोणत्याही झाडाला पाणी घालत नाही, त्यामुळे कुणीही ओलांडणार नाही अशा ठिकाणी हे पाणी तुम्हाला किंवा हे तीर्थ ठेवायचं आहे. ज्यांनी फोटो पूजेमध्ये ठेवलेला आहे त्यांनी तो ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यावा आणि नंतरच तो पूजेमध्ये वापरावा. त्यानंतर बाळकृष्णाला वस्त्रांनी सजवावं. बाळकृष्णाचा पोशाख शक्यतो पिवळ्या रंगाचा असावा, कारण पिवळा रंग हा बाळकृष्ण असतील, भगवान श्री हरी विष्णू असतील, यांना अतिशय प्रिय आहे. यानंतर चंदनाचा गंध लावायचा. तुम्ही एकतर चंदनाचा किंवा अष्टगंधाचा गंध मूर्तीला लावू शकता. बाकी हळद कुंकू या पूजेमध्ये वापरलं जात नाही. यानंतर एखादं सुगंधित अत्तर असेल तुमच्याकडे तर ते सुद्धा तुम्ही मूर्तीला लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण आपल्या बाळाची तयारी केली की त्याला छानपैकी म्हणजे त्याचे केस विंचरले, त्याला ड्रेस घातला तर कसा आपण दृष्ट लागू नये म्हणून गंधाची तीट लावतो किंवा काजळाची टीक लावतो, तसं इथं आपण या बाळकृष्णाच्या मूर्तीलासुद्धा मूर्तीला काळा गंध किंवा काजळाची एखादी टिकली लावून घ्यायची आहे. छोटेसे बाळकृष्ण आपल्या घरातील लहान बाळांप्रमाणे अतिशय गोंडस यामुळं आपल्याला दिसू लागतात. त्याच्याबरोबर गळ्यातला हार असेल, डोक्यावरचा मुकुट असेल, ज्याला मोरपंख असतं बघा, असा मुकुट आजकाल बाजारामध्ये मिळतो, असा मुकुट असतो. त्याचबरोबर बाळकृष्णाचे जे काही अलंकार असतात जसं की बासरी असेल, त्याचबरोबर कानातले असतील, गळ्यातले असेल, या सर्व गोष्टींनी तुम्हाला बाळकृष्णाला मस्तपैकी असं सजवून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, त्याच्यानंतर पूजा मांडणीसाठी जो पाट किंवा चौरंग आहे त्याच्यावरती पाळणा ठेवायचा आहे. पण पाळण्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवण्यापूर्वी सर्वात प्रथम पूजेमध्ये आपल्या घरी असल्यास आपल्याला पाटावर पूजेतला शंख हा ठेवावा लागतो. त्यानंतर घंटीसुद्धा ठेवायची असते. आपल्या देवघरामध्ये आपण जर गायवासराची मूर्ती घेतली असेल तर तीसुद्धा तुम्ही पूजेमध्ये अवश्य ठेवा. थोडीफार फुलांची आरास करून घ्यायची आणि तुम्हाला जी काही सजावट तुमच्या पद्धतीने करायची असेल ती तुम्ही पाना फुलांनी करून घेऊ शकता. समजा हत्ती, घोडा किंवा गाई यासारखी खेळणी जर तुमच्याकडे असतील तर ती खेळणीसुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. पण नसल्यास काही हरकत नाही, जे तुमच्याकडे आहे तेच तुम्ही या पूजेमध्ये ठेवलं तरीही चालेल. आता हे अभिषेक पूजा सगळं आपल्याला अगोदर करून घ्यायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णांना सजवून त्या पाळण्यामध्ये ठेवायचं, त्यांना धूप दीप लावायचं, ओवाळून घ्यायचं, फुलं अर्पण करायची, तुळशीपत्रसुद्धा आपण त्यांना अर्पण करायचं आहे. आणि मध्यरात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत बरोबर या 43 मिनिटांमध्ये पाळणा हलवून श्रीकृष्णांचा जन्म करायचा आहे. या वेळेच्या अगोदर किंवा नंतर आपण इतर सेवा करू शकतो. तसेच तुम्ही एक पाळणा म्हणून पाळणा हलवला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही 5 पाळणे म्हणून पाळणा हलवला आणि भगवान श्रीकृष्णांचा जन्म केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर श्रीकृष्णांचा जन्म करून झाल्याच्या नंतर मग त्यांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि मग आरती करायची आहे. आता श्रीकृष्णांना नैवेद्यामध्ये तुम्ही 56 भोगसुद्धा अर्पण करू शकता, पण प्रत्येकालाच हे शक्य होईल असं नाही आहे. जनरली आमच्याकडे या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर सुंठवड्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर ज्याच्याकडे जशी पद्धत आहे तसा केला तरीसुद्धा चालेल. वाळलेलं अद्रक म्हणजे सुंठ याची पावडरसुद्धा मिळते, हे किराणा दुकानामध्ये तुम्हाला मिळून जातं. ते थोडंसं फोडून घ्यायचं, त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करायची किंवा मिक्सरमध्ये पुन्हा तुम्हाला हे फिरवून घ्यायचं आहे. आणि हा एका वाटीमध्ये ठेवून सुंठवडा म्हणून याचा नैवेद्य दाखवला जातो. बरेच जण काय करतात, धणे आणि गूळ एकत्र करतात आणि याचासुद्धा नैवेद्य तुमच्याकडे दाखवला जात असेल तर तुम्ही असासुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आता प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. याचबरोबर तुम्ही ड्रायफ्रूट्सचा नैवेद्य दाखवला तरी चालतो, लोणी घेऊ शकता, कोणतीही 5 प्रकारची फळं तुम्ही घेऊ शकता किंवा कोणतंही एक फळ 5 अंकामध्ये किंवा कोणतेही एक फळ 5 तुम्ही घेऊ शकता आणि त्याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, फक्त प्रत्येक नैवेद्यावर आठवणीनं तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे, कारण तुळशीपत्राशिवाय श्रीकृष्णांचा नैवेद्य पूर्ण होत नाही किंवा ते नैवेद्य ग्रहण करत नाहीत. तुम्हाला सुदामा आणि श्रीकृष्ण यांची सांदीपनी आश्रमातील गोष्ट माहिती असेल की तिथं ते शिकायला असताना श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्यामध्ये घट्ट अशी मैत्री झाली होती आणि जेव्हा श्रीकृष्ण राजा झाले तेव्हा सुदामा हे श्रीकृष्णासाठी पोहे घेऊन आले एका पुरचुंडीमध्ये बांधून, पण श्रीकृष्णांनी ते सुद्धा आवडीने खाल्ले होते. त्यामुळं इथं तुम्ही एकदम साध्या पद्धतीने दही, मीठ आणि साखर याचा वापर करून पोहे बनवू शकता आणि त्याचबरोबर दह्याचा नैवेद्य असेल किंवा सुकामेवा यासारखा नैवेद्यसुद्धा आपण या पूजेमध्ये ठेवू शकतो. तसं आपण नैवेद्य ठेवताना एक विचार अवश्य करावा की त्यांच्या काळामध्ये खरोखर श्रीकृष्णांना कोणते पदार्थ आवडत होते. जसे आपण वेगवेगळ्या कहाण्यांमधून ऐकतो त्याच पद्धतीने साधे सोपे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पूजासुद्धा खरी आहे, त्यामध्ये जिवंतपणा आहे असं आपल्याला वाटतं. उगाचच आपण बडेजाव न करता साध्या सोप्या पद्धतीने आपण सगळं काही या ठिकाणी करू शकतो. असं म्हटलं जातं की श्रीकृष्णाच्या जन्माच्या असं म्हटलं जातं की श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये 56 भोग ठेवले जातात, म्हणजे 56 प्रकारचे पदार्थ हे ठेवले जातात. पण आपण तर काही एवढं बनवू शकत नाही, त्यामुळं आपल्या इच्छेने जेवढे आपल्याला ठेवता येईल तेवढे आपण ठेवायचे. त्यानंतर आरती नक्की करायची आहे आणि सुंठवड्याचा प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. अजून काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या आहेत, तर आपल्याला बघा बाळकृष्णांना बसवायचं आहे त्या पाळण्यामध्ये थोडेफार काय करायचं, थोडेफार फुलं किंवा फुलांच्या पाकळ्या आणि तुळशीपत्र ठेवायचे. त्या तुळशीच्या पानांवर, फुलांच्या पाकळ्यांवर बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही स्थापन करू शकता.
जेव्हा बाळकृष्णाची मूर्ती ठेवाल तेव्हा वेगवेगळ्या फुलांची आरास करा किंवा ज्या पाळण्यामध्ये त्या तुम्ही फुलांच्या पाकळ्या ठेवू शकता. त्यानंतर बाळकृष्णाच्या पाळण्याला आपण जी काही दोरी बांधतो तर ती प्रत्येकाने दोरी आपल्या उजव्या हातामध्ये पाळण्याची असायला पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आपला दुसरा हातसुद्धा त्या दोरीला लावावा आणि आपण बाळकृष्णाचा पाळणा म्हणू शकतो. पाळण्याचा व्हिडिओ मी थोड्याच दिवसात चॅनलवरती अपलोड होणार आहे. त्यानंतर पुन्हा बाळकृष्णांना धूपदीपाने ओवाळून घ्यावं, घंटेचा नाद करावा जेणेकरून जन्मोत्सवाचं वातावरण निर्माण होईल. घरातील प्रत्येकाने पाळण्याला हात लावावा. तसेच सेवा म्हणून गीतेतील 15वा किंवा कोणताही अध्याय नक्की वाचा. आता गीतेतील 15वा अध्याय हा स्वामी समर्थांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जाईल, तो तुम्ही म्हणून वाचू शकता. बऱ्याच जणांकडे फराळाचे पदार्थ खाऊन हा उपवास धरला जातो. फराळाचे जे काही पदार्थ असतात, साबुदाणा, भगर, रताळे, राजीगरा, दुधाचे पदार्थ, सगळे पदार्थ खाल्ले जातात. मग ते तिखट मिठाचे असोत किंवा गोड असोत, दोन्हीही खाल्ले जातात. पण तिखट मिठाचे पदार्थ बनवताना मीठ मात्र आपल्याला उपवासाचं वापरायचं आहे, ज्याला आपण सैंधव मीठ असं म्हणतो. ते मीठ उपवासाचं तिखट पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. जर तुमच्याकडे तिखट मीठ या उपवासाला खात असतील तर, बाकी तिखट मीठ खात नसतील तर तुम्ही गोड उपवासाचे पदार्थ खाऊनसुद्धा हा उपवास करू शकता. त्याच्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे तर बालवयापासून अतिशय खोडकर असणारे श्रीकृष्ण साक्षात भगवान श्री हरी विष्णूंचा 8वा अवतार आहेत. त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. म्हणजेच जसं की प्रेम कसं करावं, खरी मैत्री काय असते, सहानुभूती कशाला म्हणतात, नीतिमत्ता, धर्माचरण यासारखी मूल्य, राजकारणातले डावपेच किंवा खरी श्रद्धा काय असते हे सुद्धा आपल्याला श्रीकृष्ण शिकवतात. समजा एखादी व्यक्ती, एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट आपल्याला खूप आवडीची आहे, पण धर्माच्या रक्षणासाठी अशा गोष्टींचा त्याग करणं आलं पाहिजे. तरी पण बेहतर पण धर्म पहिला हे आपल्याला श्रीकृष्णांकडून शिकायला मिळतं. तर कृष्ण जन्माष्टमीचा उपवास सगळ्यांनी आवर्जून करा, कारण की आपल्या हातून याच तर एक एक सेवा होत असतात. तर हा उपवास तुम्ही न चुकता करा. आता उद्यापन कसं करावं, ही जी पूजा आहे ती आपण गोपाळ काला पूर्ण होईपर्यंत सुद्धा ठेवू शकतो किंवा तुम्हाला गोपाळ काल्याच्या दिवशी सकाळी म्हणजे ज्याला आपल्याकडे दहीहंडी म्हणतात तेव्हा काढायची असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही ही पूजा काढू शकता.
पुन्हा एकदा बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालायचं आणि बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही विधिवत पूजा करायची आहे. पूजेमधील सुकलेली पानं फुलं काढून टाकायची, ती झाडाच्या कुंडीमध्ये किंवा मातीमध्ये किंवा कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ती टाकून द्यायची आहेत. पूजेमधला प्रसाद किंवा फळं वगैरे जी आहेत ते तुम्ही प्रसादाच्या स्वरूपात घरातील सर्व व्यक्तींना खायला देऊ शकता. त्याच्यानंतर श्रीकृष्ण जन्माष्टमीची संपूर्ण पूजाविधी व उपवास कसा करावा या संबंधित माहिती तुम्हाला शेअर केलेली आहे. तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या व गोपाळकाल्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, आजची ही माहिती आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.